नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे चितळे स्टाईल अशी कुरकुरीत खमंग अशी अळू वडी. अळू वडी बनवण्यासाठी मी अळूची पानं घेतलेली आहेत. मी अकरा टोटल अकरा पानं घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात. हे बघा, आता आपण सुरुवात करूया. हे बघा, आता आपल्याला ही देठ काढायची आहे आणि आता हे बघा, हेही याची साल काढायची आहे. सावकाश, पान नाजूक आहे, असं हलका हाताने याच्यातले याच्यातला शिरा काढा. सोबत याही शिरा काढायच्या आहेत, जाड आहेत ना म्हणून जितकं जमेल तेवढा त्याच्या शिरा काढा. तर ह्याही देठाची आपल्याला शिरा काढायच्या आहेत. का मी पूर्ण काढलेल्या आहेत शिरा. आता आपण हे साईडला काढूया, ठेवूया आणि बाकीच्या सगळ्या अळूच्या पानाची देठं आणि शिरा काढूया. सगळ्या पानांची म्हणजे अकरा अळूची पानं घेतलेली त्याची देठं आणि शिरा काढलेल्या आहेत. आता आपल्याला लाटणीने आपल्याला लाटायचं आहे, जेणेकरून आपण अळूवडीची पानं फोल्ड करणार तेव्हा ती कडक वाटू नये, म्हणजे फोल्ड करायला बरं पडेल, म्हणून आपल्याला ह्या लाटणीने लाटायचं आहे. हे बघा, इथून पण इकडून पण, ओके. आता या साईडने पण हे बघा, सगळीकडून लाटलेलं आहे. आता आपण बाकी दहा पानं पण अशीच लाटणीने लाटायची आहेत. बघा, सगळी पानं मी लाटलेली आहेत. अळू वडी बनवण्यासाठी मी तीस ग्रॅम चिंच घेतलेले आहेत आणि तीस ग्रॅम गूळ. आता हे चिंच आपण मी अगोदर भिजत ठेवलेले अर्धा तास अगोदर. आता आपण याच्या बिया काढून घेऊया. चिंच काढलेले आहेत. आता आपण गूळ घालूया.
चिंच आणि गूळ पूर्णपणे विरघळू दे. अळूवडीच्या वाटणासाठी आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक इंच आलं घेतलेलं आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता. मूठभर अशी कोथिंबीर, एक चमचा जिरं. आता आपल्याला हे वाटण पाणी न घालता ग्राइंड करायचं आहे. जितकं जमेल बारीक तेवढं बारीक ग्राइंड करा. हे बघा, छानपैकी बारीक झालेलं आहे हिरवं वाटण. मी बेसन घेतलं आहे अळूवडीसाठी. चारशे ग्रॅम बेसन आहे. चार टेबलस्पून तांदळाचं पीठ आहे, त्यामुळे अळू वडी कुरकुरीत होते. ओल्या नारळाचा किस आहे, हे बघा, हे चार टेबलस्पून आहेत, त्यामुळे अळूवडीला चांगली चव येते. अर्धा टीस्पून मी हळद घेतलेली आहे. चार टेबलस्पून मी सफेद तीळ घेतलेले आहेत. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही लाल तिखट नाही घातला तरी चालेल, पण अळूवडीला चांगला लालसर रंग येण्यासाठी मी लाल तिखट घातलेलं आहे. जे आपण वाटण तयार केलेलं ते आपण घालायचं आहे. मीठ घालायचं आहे दीड चमचा. आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. तर आपल्याला हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे. सगळे मसाले बेसनच्या पिठाला मिक्स होतील. चिंच गुळाचं पाणी घालायचं आहे. पाणी घालायचं नाही आहे अगोदर, पहिलं चिंच गुळाच्या पाण्यानेच हे बेसन मिक्स करायचं आहे. जर गरज लागली तर पाण्याचा वापर करूया. हे बघा, छानपैकी मिक्स केलेलं आहे. थोडंसं पाणी लागणार आहे किंचित. एक चमचा घातलेला आहे आणि छानपैकी मिक्स करा. आपण भजीला आपण पीठ आपण बॅटर आपण बनवतो त्यापेक्षा आपण घट्ट पाहिजे. हे बघा, तयार झालं आपलं हे अळूवडीचं बॅटर. हे बघा, मी मोठं पान घेतलेलं आहे अगोदर. आता आपल्याला हे बॅटर, आता आपल्याला हे सारण लावायचं आहे. हे बघा, एक साईड लावून झालेली आहे, आता दुसरी साईड लावत आहे.
हे बघा, छानपैकी सारण लावलेलं आहे. आता आपल्याला लहान पान मी घेतलं आहे, हे उलट्या साईडने लावायचं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, असं लावायचं आहे आणि सेम सारण आता आपल्याला लावायचं आहे दोन्ही बाजूने. आता या साईडने पण लाव लावूया आपण सारण. पानाला सारण लावलेलं आहे. आता आपण मी हे छोटं पान घेतलेलं आहे. आता हे मी या साईडला ठेवत आहे. दोन्ही बाजूने मी हे सारण लावत आहे. छान सुगंध येत आहे, आंबट, गोड, तिखट. सगळीकडून सारण चांगलं लावा. मी तीन पानं लावलेली आहे, तुम्ही अजूनही लावू शकतात. आता आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. हे बघा, प्रेस करा. या ठिकाणी पण प्रेस करायचं आहे, फोल्ड करायचं आहे. छानपैकी प्रेस केलेला आहे. आता या बाजूने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि या बाजूने. आता हे बघा, असं फोल्ड करत करत हे बघा, थोडंसं पाठी घेत आहे. पानाला जरा सारण लावत आहे, जेणेकरून अळूवडी ही बाहेर सुटणार नाही. आता आपण हे फोल्ड करूया. हे बघा, आता हे सुट सुटू नये म्हणून थोडंसं सारण मी इथे लावत आहे. जी जागा ओपन दिसत आहे तिथे आपण सारण लावायचं. तर आपण हे आता फोल्ड करूया. जागा ओपन दिसते ना, तिथे आपण हे सारण घालायचं.
कुठूनही आपल्याला ओपन दिसतंय तिथे सारण लावा. तर हे बघा, हे बघा तयार झालेलं आहे. अशा प्रकारे सर्व रोल करा अळूवडीच्या. तयार झालेल्या आहेत, तीन रोल झालेले आहेत. आता आपण चाळणीमध्ये मी एक फडका घातलेला आहे, थोडासा गॅप ठेवा. का मी तीन रोल ठेवलेले आहेत आणि पूर्ण सारण संपलेलं आहे. थोडंसं सारण असेल तुम्ही लावू शकता ह्याला. आता आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. कापड लावायचं नसेल तर तुम्ही चाळणीला तेल लावा किंवा इकोबेक पेपर मिळतो तो तुम्ही लावू शकतात. आता आपण हे झाकण लावूया आणि दहा ते पंधरा मिनटं हे फास्ट गॅसवर शिजवूया. गॅस चालू केलेला आहे. आता आपण पंधरा मिनटं आपण अळूवड्या शिजवूया. अळूवड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. हे बघा, छानपैकी रोल शिजलेला आहे अळूवड्यांचा. आता आपण हे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूया. छानपैकी सेट झालेले आहे, कुठून पण सुटलेली नाही आहे, छानपैकी झालेले आहे. आता आपण पीसेस करूया अळूवड्याच्या. तुम्ही या अळूवड्या शॅलो फ्राय पण करू शकतात किंवा तेलात फ्राय पण करू शकतात. हे बघा, छानपैकी लेयर्स आलेले आहेत, मस्त अशी छान आलेल्या आहेत अळूवड्याच्या शेपला. तुम्ही बघू शकतात छानपैकी लेयर्स आलेले आहेत. आता आपण या अळूवड्या फ्राय करूया. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण अळूवड्या सोडूया. मीडियम टू हाय फ्लेममध्ये अळूवड्या फ्राय करायच्या आहेत. आता आपण हे पलटी करूया.
वड्या प्लेटमध्ये काढत आहे. छानपैकी खरपूस झालेल्या आहे. चितळे स्टाईल अशी अळू वडी तयार झालेली आहे. खमंग कुरकुरीत अशी अळू वडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी लेयर्स आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you.